महात्मा ज्योतिराव फुल्यांचा
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, लहुजी वस्ताद साळवेंचा.
जय भीम. मी अक्षय कांबळे, संयुक्त जयंती समारोह समिती 2025-26 अध्यक्ष. आज या ठिकाणी महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त आम्ही सर्वजण संयुक्त जयंतीचे कार्यकर्ते, सदस्य, पदाधिकारी, सल्लागार आम्ही सर्वजण एकत्र येऊन आज सकाळी 11:30 वाजता बाईक रॅलीचं आयोजन केलेलं आहे. तरी आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याला अभिवादन करून, महात्मा ज्योतिबा फुले यांना अभिवादन करून आज रॅलीची सुरुवात करत आहोत. तरी आज सायंकाळी 6 वाजता ॲडव्होकेट जयदेव गायकवाड यांचं व्याख्यान देखील इथं ठेवलेलं आहे. उद्या 12 तारखेला आम्ही सम्राट अशोक जयंती साजरी करत आहोत. सम्राट अशोक जयंतीमध्ये आम्ही साताऱ्यामध्ये पहिल्यांदाच सम्राट अशोक जयंतीनिमित्त मिरवणुकीचं आयोजन केलं आहे. 13 तारखेला सायंकाळी आम्ही भीमगीतांचा शाहिरी कार्यक्रम ठेवलेला आहे आणि रात्री 12 वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून फटाक्याची आतिषबाजी करणार आहोत. 14 तारखेला सकाळी 10 वाजता सामूहिक भीम अभिवादनाचा कार्यक्रम करत आहोत आणि त्यानंतर सायंकाळी शाही मिरवणूक सर्व सातारकरातले 28 पेठा या सर्व मिळून सायंकाळी 7 ते 12 या वेळेदरम्यान शाही मिरवणूक काढणार.
जय भीम, जय फुले. आज क्रांतिबा ज्योतिबा फुले, विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे गुरु आणि समस्त बहुजनांचं मार्गदर्शक आणि आधारस्तंभ क्रांतिबा ज्योतिबा फुले यांची जयंती आहे आणि आजच्या या जयंतीच्या निमित्तानं संयुक्त जयंती समारोह समिती यांच्या वतीनं आज या ठिकाणी सातारा शहरातून भव्यदिव्य रॅलीचं आयोजन केलेलं आहे. क्रांतिबा ज्योतिबा फुले हे 18व्या शतकातील एक थोर क्रांतिकारक म्हणून या भारतामध्ये जी जात व्यवस्था, वर्णव्यवस्था, की ज्या जात व्यवस्थेमुळे, वर्णव्यवस्थेमुळे इथला जो बहुजन समाज आहे की जो बहुजन समाज दलित पीडित अवस्थेमध्ये राहिला होता, त्या बहुजन समाजाला समतेच्या वाटेवर आणण्यासाठी या फुले दाम्पत्यांनी अहोरात्र प्रयत्न केले. या समितीच्या वतीनं आणि पूर्वीसुद्धा वेगवेगळ्या संघटनेच्या माध्यमातून आम्ही आव्हान आणि विनंती केलेली आहे की या सातारा शहरामध्ये फुले दाम्पत्याचा पुतळा उभारला पाहिजे. त्यासाठी सुद्धा आम्ही वेळोवेळी मागणी केलेली आहे. आज आपण या निमित्तानं आम्ही बापट साहेबांना सुद्धा विनंती करतोय की महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांतिज्योती सावित्रीमाई फुले यांचा पुतळा या ठिकाणी उभारला पाहिजे. त्याचबरोबर संयुक्त जयंती समारोह समितीचे जे 11 ते 14 जे कार्यक्रम या ठिकाणी आमचे अध्यक्ष अक्षय कांबळे यांनी या ठिकाणी आपल्याला सांगितले, त्या कार्यक्रमाला सातारकर नागरिकांनी, भीमसैनिक, स्त्री पुरुष, युवक, आमचे ज्येष्ठ नागरिक आणि तरुण वर्गांनी मोठ्या संख्येनं अतिशय उत्साहामध्ये आनंदानं आपण उपस्थित राहूया आणि आपल्या या दोन्ही महामानवांची जयंती अतिशय उत्साहामध्ये साजरी करूया असं आव्हान या निमित्तानं करतो. जय भीम.